एक असा उपाय जो अगदी roj 10 min जरी केलात ना तरी सुद्धा मनशांतीचा लाभ होतो, आरोग्य सुधारतं, बौद्धिक विकास होतो आणि हे सगळं अगदी 6 महिन्यात घडतं. कोणता आहे असा प्रभावी उपाय? चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, हल्लीच्या धकाधकीच्या जीवनात मन अस्वस्थ होतं. मनशांती तर कुठे सापडतच नाही. मन अस्वस्थ झालं की शरीरालाही आजार होतात. आधी मन आजारी पडतं आणि मग शरीर आजारी होतं. या सगळ्याचा परिणाम आपल्या जीवनावर होतो आणि या सगळ्यावर अगदी roj 10 मिनिटाचा एक उपाय आहे असं जर मी तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला खरं वाटेल का? पण ते खरं आहे. अगदी 10 मिनिटाचा उपाय रोज करायचा आहे आणि तो उपाय काय आहे तर omkar sadhana. तुम्ही म्हणाल यात नवीन काय आहे? नवीन काही नसलं तरी सुद्धा हा उपाय किती प्रभावी आहे याची कल्पना मात्र तुम्हाला निश्चितच नसेल. ध्यानधारणा करायची इच्छा आहे पण चित्त स्थिर होत नसेल तर सरळ डोळे बंद करून दीर्घ श्वसन करत ओंकाराचा जप सुरू करा. आपोआप चित्त स्थिर होईल आणि ध्यानधारणा करण्याचा सराव सुरू करता येईल. त्यामुळे मन शांत होईल, आरोग्य सुधारेल, बौद्धिक विकास होईल आणि 6 महिन्यांच्या आत सर्वांगीण प्रगती होईल यात शंका नाही. मात्र त्यात सातत्य ठेवायला हवे. आज केलं, उद्या दांडी मारली, परवा केलं, परत दांडी मारली असं चालणार नाही. ओंकार साधनेत प्रचंड ताकद आहे. म्हणूनच धर्मशास्त्रापासून ते मानसशास्त्रापर्यंत सर्वांनीच ओंकार साधनेला महत्त्व दिलं आहे. आपणही ते जाणून घ्यायला हवं. घरी सत्यनारायणाची पूजा असो, गणपतीचा अभिषेक असो, नाहीतर कोणत्याही स्तोत्राचे सामूहिक पठण असो, सुरुवातीला हरिओमनेच सुरुवात केली जाते. याचं कारण धार्मिक विधींच्या सुरुवातीला ओमचं उच्चारण करणं ही वैदिक परंपरा आहे. वेदपठणाच्या वेळी अशुद्ध उच्चारण होत असेल तर ते पातक आहे. या दोषांचं निवारण व्हावं या हेतूने सुरुवातीला देवाची क्षमा मागून हरि ओम असा उच्चार केला जातो. तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की एवढी कोणती ताकद आहे फक्त ओंकाराच्या उच्चारणात? तर वेद, छंद, पुराण, इतिहास, नृत्य, गीत या सगळ्याचीच उत्पत्ती ओंकारातून झाली आहे. अ, उ, म आणि अर्धमात्रा मिळून ओंकार साकार होतो. ओंकाराचे हे 4 विभाग जागृती, स्वप्न, सुषुप्ती आणि तुर्या या 4 अवस्थांचं आणि विश्व, तेजस, प्रज्ञा, आत्मा अशा 4 आत्मस्वरूपांचे निदर्शक मानलेले आहे.
अकार हा विष्णू, उकार हा महेश, मकार हा ब्रह्मा असं तिन्ही देवांचं दर्शन आहे. आकार मात्र विश्वाची व्याप्ती करून देतो. उकार तेजाची आणि मकार ज्ञानाची प्रचिती घडवतो. या तिन्ही मात्रा मानवी शक्तीचं प्रतीक आहेत. इंद्रियांकडून होणारी कर्मे, मनाकडून होणारी कर्मे, बौद्धिक कर्म या तीनही कर्मांना ओंकार प्रभावी आणि तेजस्वी बनवते. अर्धी मात्रा अकार, उकार आणि मकार यांच्या सहयोगाची सूचक आहे. हिंदू समाज जीवनातील सर्व वैदिक आणि लौकिक धर्मकृत्यात मंत्राबरोबर ओंकाराचा उच्चार आवर्जून केला जातो. जैन आणि बौद्ध धर्मियांनी देखील ओंकाराचा स्वीकार केला आहे. ओम मणिपद्मे हुम या अवलोकितेश्वराच्या मंत्राच्या आरंभी ओंकाराचे दर्शन घडते. बौद्ध दर्शनातही शून्यापासून प्रणवाची उत्पत्ती आणि त्यापासून विश्वाची उत्पत्ती झाल्याचा उल्लेख आहे. शिवपुराणात ओंकाराला पंचमुखी शिवाचे प्रतीक मानले आहे. वैष्णव पुराणात प्रणवाला त्र्यक्षरात्मक प्रणव श्री विष्णू आणि भक्त यांचे द्योतक मानले आहे. माणसाच्या जीवनाला आवश्यक अशी ऊब प्राणांपासून मिळते. विश्वाच्या क्रियेला ऊर्जा सूर्यापासून प्राप्त होते. सूर्य हा विश्वाचा प्राण आहे. अशा दृष्टीने अमृतत्वाच्या सिद्धीची कामना करणाऱ्या प्राण आणि सूर्य यांची उपासना ओंकार रूपात केली पाहिजे. वेदांच्या आरंभी प्रणव होता. वेदांचे पर्यवसानही प्रणवातच होते. सर्व वाङ्मय म्हणजे प्रणव होय असं याज्ञवल्क्यांनी म्हटलं आहे. ओम हे अनुभूती सूचक प्रतीक असून ओंकार परब्रह्माचे तेजस्वी प्रतीक आहे. ब्रह्मविद्येचा समग्र भावार्थ ओंकारातच आविष्कृत झाला आहे. स्वामी विवेकानंदांनी सुद्धा सांगितलंय की ओंकार म्हणजेच ईश्वर आहे. म्हणूनच त्याचा नित्यनियमाने जप करावा, त्याचं स्मरण ध्यान करावं, त्याच्या अद्भुत स्वरूपाचे आणि अपूर्व अर्थाचे चिंतन करावे. सर्वदा ओंकाराचा जप करणे हीच खरी उपासना आहे. ओंकार हा काही सर्वसाधारण शब्द नाही, तो स्वयं ईश्वर स्वरूप आहे. वेडा आशावाद आणि दुर्बल निराशावाद यात संतुलन ठेवायचा ते ओंकार शिकवतो. ओंकाराच्या उच्चाराने आणि ध्वनिकंपनाने वायुशुद्धी तसंच आरोग्याचा लाभ होतो असं जाणकार सांगतात. शारीरिक आणि मानसिक सुधारणा तसंच संतुलन साधलं जातं. अशा ओंकार या एकाक्षरी महामंत्रात दिव्य शक्ती आहे. म्हणून आयुष्याची सुरुवात करतानाही आपण पुनश्च हरिओम असंच म्हणतो.
मित्रांनो, तुम्हाला ओंकाराचे खरंच फायदे जाणून घ्यायचे असतील तर ते अनुभवातून जाणून घ्या. कुणीतरी काहीतरी सांगताय यापेक्षा आपण स्वतः काय अनुभवतो, आपला अनुभव फार मोलाचा असतो. म्हणूनच तुम्ही रोज omkar sadhana 10 मिनिटं करायला सुरुवात करा. ओंकाराचं जप फक्त 10 मिनिटं रोज करा. बाकी काहीही नाही केलं तरीसुद्धा सलग 6 महिने ओंकाराचा जप केला असता तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये झालेला बदल, तुमच्या मानसिकतेत झालेला बदल, तुमच्या जीवनात झालेला बदल अनुभवता येईल. हवं तर एक डायरी लिहा. तुम्ही ओंकाराची साधना सुरू केली त्या दिवसापासून ते अगदी पूर्ण होईपर्यंत रोज तुमच्यामध्ये होणारा बदल तुम्ही नोंद करून ठेवा. तुमच्या वागण्यामध्ये झालेला बदल नोंद करून ठेवा. षडरिपूंवरती होणारा परिणाम तोही नोंद करून ठेवा. षडरिपू म्हणजेच काय? काम, क्रोध, मद, मत्सर, लोभ या सगळ्या गोष्टी, या सगळ्या दुर्गुणांवर omkar परिणाम करतं आणि तो परिणाम अगदी सूक्ष्म असतो. ओंकाराची ही साधना नित्यनियमाने करणं मात्र आवश्यक आहे. म्हणजे न चुकता अगदी रोज ओंकाराचा जप करायचा. या जपाचे असंख्य लाभ अगदी 6 महिन्यात व्हावे असं तुम्हाला वाटत असेल तर नियमितता महत्त्वाची आहे. मग तुम्हाला त्याचा परिणाम नक्कीच दिसेल. ओंकाराने शरीराची शुद्धी होते, मनामध्ये असलेले विकार निघून जायला सुरुवात होते, मन निर्मळ होतं. ओंकाराच्या साधनेने कुंडलिनी शक्ती जागृत व्हायलाही मदत मिळते. आपण थोडं जागरूक राहून या गोष्टीकडे बघायला हवं. एक डायरी मेंटेन करा आणि 6 महिने या सगळ्या गोष्टींवर काय परिणाम होतोय ते लिहून ठेवा. बारीक निरीक्षण करा. नक्कीच तुम्ही सुद्धा इतरांना 6 महिन्यांनी सांगाल की ओंकाराच्या साधनेने तुमच्या आयुष्यात काय बदल झाला आहे आणि इतरांनी सुद्धा त्याचा लाभ घ्यायला हवा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.